तर वरील म्हणजे एक 10 ते 15 मिनटं तुषार चालू केल्यानंतर म्हणजे जेवढं मुळे आहेत कांद्याच्या खाली तेवढंच पाणी म्हणजे खताचा अंश बी पोचतो. आणि जर आपलं पाटा पद्धतीने पाणी असेल तर असं जवळजवळ 150-200 फुटाच्या सरी असतात तिथपर्यंत जाऊस तर हा भिजत्यात, म्हणजे मुरून मुरून खाली पाणी 2, 1.5, 2.5 फुटापर्यंत जातं. त्यामुळं खताचा अंश आहे ते ते काय खाली जातो, कारण त्याचं खताचं लगेच पाणी होतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा एक फायदा होतो, संपूर्णतः खत आपल्याला वापरायला असं येतं. कांदा संपूर्ण खत लागू झाल्यामुळं चांगला म्हणजे एकच नंबर कांदा येतो. कारण आपण जर 20-20-0-13 टाकलं, 20% नत्र, 20% स्फुरद, 13% सल्फर आहे. तर तुम्ही पाटा पद्धतीने पाणी दिल्यानंतर काय होतं आहे की त्याच्यामध्ये म्हणजे 20% नत्र भेटतच नाही, 5-7% मिळून जाते. कारण पाणी मुळी राहते एक 6 इंच 7 इंचपर्यंत कांद्याची मुळी राहते, त्याच्या खाली जात नाही. आणि आपलं पाणी जातं 1.5 फूट 2 फूट पाटा पद्धतीनं. आणि ह्याने काय होतं आहे 2-6 इंचापर्यंत ह्याचं पाणी जातं आहे तुषार सिंचनचं. हा मोठा फायदा आहे. हा शेतकऱ्यांना समजून येत नाही, कारण शेतकऱ्यांना म्हणजे माहिती नसते. पण हे आपला चॅनल तुम्हाला सगळं माहिती करणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अशाच माझ्या व्हिडिओसाठी तुम्ही सपोर्ट करीत जावा. आणि चौथा मुद्दा म्हणजे पाण्याची कमतरता असेल त्या शेतकऱ्यांसाठी सर्व गोष्टींना चांगलं आहे. पाणी असो, कमी असो, जास्त असो, कमी असणाऱ्यासाठी हे अत्यंत उत्तम आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, माझ्या चॅनलला आत्तापर्यंत भरपूर प्रतिसाद दिला आहे. 2 महिन्यात जवळजवळ 1Kपर्यंत आपलं सबस्क्राईब झालेले आहेत. आताची सुरुवात आहे. स्वतः मी कृषी दुकान मालक आहे. दुकान मी जवळजवळ 2014पासून चालवतो. त्यामुळे कोणतीही माहिती असू दे, म्हणजे पाहिजे असेल तर कमेंटमध्ये व्हिडिओ बनवायचं सांगा. काय अडचण असेल तर कमेंटमध्ये नंबर टाका, तुम्हाला सर्व माहिती पुरवली जाईल. कोणतीही माहिती माझ्या चॅनल खोटं येणार नाही. तुम्ही तुमच्या घरच्यांना, तुमच्या शेजारच्याला, मित्रांना, नातेवाईकांना माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला हवा. अशाच व्हिडिओसाठी धन्यवाद. चॅनल बघत राहा. धन्यवाद.